श्री गुरुदेव दत्त. पुजा घर म्हणजे घरातील सर्वात महत्त्वाची जागा. घराचे पावित्र्य राखण्यासाठी मंगल जागा. घर लहान असो किंवा मोठे, घरातील पूजास्थानी नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिक फायदे होतात. घरात जागा कमी असल्यास देवघर कुठे असावे? देवघरासाठी योग्य दिशा कोणती जाणून घेऊया. देवघराशी संबंधित काही खास आणि वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी. घर असावे घरासारखे असे स्वप्न घेऊन माणूस आपले घर बांधत असतो व खरेदी करत असतो. प्रत्येकाचे आपल्या घरावर नितांत प्रेम असते.
रंगवलेली असतात.
सर्वसामान्य कुटुंबामध्ये गृहसजावटीसाठी स्वप्ने रंगवलेली असतात.
देवघर कसे असावे, कोठे असावे याचंही नियोजन. विश्वासाची जागा मानली जाते. देवघराचे
घराचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे देवघराकडे बघितल्यावर शांत आणि प्रसन्न वाटायला हवे. घराबरोबरच देवघराचेही महत्त्व तेवढेच असते. घराला घरपण येण्यासाठी अंतर्भाव असतोच, परंतु देवघर आणि देव्हारा कसा आणि कोणत्या दिशेला असावा याचे शास्त्रोक्त मार्गदर्शनही अनेकजण घेतात. पुजा घर म्हणजे घरातील सर्वात महत्त्वाची जागा. घराचे पावित्र्य राखण्यासाठी मंगल जागा. घर लहान असो किंवा मोठे, घरातील पूजास्थानी नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिक फायदे होतात. घरात जागा कमी असल्यास देवघर कोठे असावे? देवघरासाठी योग्य दिशा कोणती जाणून घेऊया. देवघराशी संबंधित काही खास आणि वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी. स्वयंपाकघरातील घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवू शकता. देवघर ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य, पश्चिम, दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जाते अशी मान्यता असल्याने सांगितले जाते. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचतो. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरामधील विविध दोष आपोआप नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते असे सांगितले जाते. पूजा घरातील दिवा, समई, निरंजन आग्नेय कोपऱ्यात ठेवावे तर धूप उदबत्ती स्टँड वायू कोपऱ्यात ठेवावे. पूज्य घरातील पांढऱ्या पिवळसर रंगाची देवाची तस्वीर दक्षिण भिंतीला लावू नये. देवघराच्या वरील बाजूस निर्माल्य माळ असू नये. तसेच कोणत्याही प्रकारचे अडगळही नसावी. प्राचीन मूर्तींनी भग्न अवस्थेत पूजा घर ठेवू नये. देवघरात कमीत कमी मूर्ती अगर तस्वीर असाव्यात. कुलदेवीची टाक मूर्ती अथवा तस्बीर, इष्टदेवता फोटो अगर मूर्ती, पिंडी काळ्या दगडाची किंवा पंचधातूची असावी. देव्हाऱ्यातील सर्व मूर्ती तोंडे पश्चिमेस असावी, म्हणजे पूजा करणाऱ्या यजमानाने तोंड पूर्वेस होईल अशा पद्धतीने मांडणी करावी. शंखाचे निमुळते टोक दक्षिणेकडे तर शंकराच्या पिंडीचे, शिवलिंगाचे निमुळते टोक उत्तरेकडे करून ठेवावे. पूजाघरात तोरण असावे, उंबरठा असावा. देवघरात शिवलिंग ठेवावा का? देवघरात जास्त मोठ्या मूर्ती नसाव्यात. शास्त्रानुसार देवघरात शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकाराएवढे असावे.
ते सांगितले जाते. तसेच देवघर एक शिवलिंग ठेवणे जास्त लाभदायक असते. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवघरात असणे शास्त्रात वर्ज्य मानले जाते. घरामध्ये ज्या ठिकाणी देवघर असते तेथे चामड्यापासून तयार केलेले वास्तू, चप्पल, बूट घेऊन जाऊ नये. देवघरात पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे. देवघराच्या खोलीत पूजेशी संबंधित सामान ठेवावे असे सांगितले जाते. देवघरात काय करू नये? देवघरात महादेव शंकराची मूर्ती अगर फोटो पूजले जाऊ नयेत अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. देवघरात शनीची पूजा करू नये. घरात मारुतीचा फोटो कुठेही असल्यास चालेल पण देवघरात ठेवू नये असे म्हटले जाते. शिष्यांची एकाच वेळी पूजा करू नये सांगितले जाते. देवघरात यंत्रे असल्यास ती उभी मांडू नयेत. जमिनीशी समांतर मांडावीत. एकाच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती पूजेत असू नयेत. एकाच देवाची मूर्ती व तसबीर तर हरकत नसेल. देवघरात स्टेज करताना तेल, वाती, अगरबत्ती, तूप या साहित्याचा विचार करून कप्पे बनवावे. शिवाय हात पुसायला रुमाल लागतो. देवाचे वस्त्र असतात. सजावटीचे सामान तेथेच राहिले याची काळजी घ्यावी. काही घरामध्ये अगदीच कमी जागा असेल तेथे देवघर भिंतीवर अडकवावे. अशा ठिकाणी पूजेचे साहित्य अन्य ठिकाणी पण पटकन हाताला लागेल असे ठेवावे. योग्य त्या प्रकाशावस्थेमुळे देवघराचे सौंदर्य वाढते आणि पावित्र्य भरच घातले जाते. देवघर प्रकाश व्यवस्थेबरोबरच हवा खेळती राहण्याचे विचारही महत्त्व आहे असे सांगितले जाते. श्री गुरुदेव दत्त.